मध्य प्रदेशातील श्योपूर येथे शनिवारी अचानक आलेल्या वादळामुळे एक बोट नदीत उलटल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. बोटीतील अकरा प्रवासी नदीत बुडाले, मात्र चार जण पोहून किनाऱ्यावर आले. त्याचवेळी तीन मुलांसह सात जणांचा मृत्यू झाला. दुर्घटनेची माहिती मिळताच पोलीस आणि प्रशासनासह एसडीआरएफ बचाव पथक घटनास्थळी पोहोचले आणि मृतदेह बाहेर काढले आहेत. मुख्यमंत्री डॉक्टर मोहन यादव यांनी बोट दुर्घटनेवर शोक व्यक्त केला असून मंत्री प्रद्युम्न सिंह तोमर यांनी घटनास्थळी जाण्याचे निर्देश दिले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार मानपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील जैनी येथील क्षेत्रपाल बाबाच्या ठिकाणी प्रसाद कार्यक्रमासाठी आलेले विजारपूर गावातील अकरा जण बोटीने सिप नदी ओलांडून सरोदा गावातील नातेवाईकांच्या घरी जात होते. वादळ आले आणि बोट नियंत्रणाबाहेर जाऊन नदीत उलटली. बोटीतील चार जण कसेतरी पोहून बाहेर पडले. हे सर्वजण विजरापूर बडोदा येथील रहिवासी आहेत. बोट दुर्घटनेत सात जणांचा मृत्यू झाल्याची प्रशासनाने पुष्टी केली असून त्यात पंचवीस वर्षीय परशुराम, सोळा वर्षीय आरती, पंधरा वर्षीय लाली, चार वर्षीय भूपेंद्र, दहा वर्षीय श्याम, आठ वर्षीय रवींद्र आणि तेवीस वर्षीय परवंता यांचा समावेश आहे. श्योपूरचे जिल्हाधिकारी लोकेश कुमार जांगीड यांनी दिलेल्या माहितीनुसार सरोदा गावात अचानक आलेल्या वादळामुळे सीप नदीत एक भोवरा तयार झाला आणि बोट उलटली. त्यात सात जणांचा मृत्यू झाला, ज्यांचे मृतदेह बचाव पथकाने बाहेर काढले आहेत. जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. प्रशासन पूर्णपणे मृतांच्या कुटुंबियांच्या पाठीशी उभे आहे. त्यांना शक्य ती सर्व मदत केली जाईल.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.